जो लढा उद्धवजी आदित्य दोनशे अठ्याशी महाविकास आघाडीच्या उमेदवारामध्ये आदित्यजी मी तुम्हाला सांगेन सर्व, सर्व जी गरीब उमेदवार हा आमचा सांगा नाव आहे आदित्यजी सर्वात गरीब उमेदवार हा आमचा संजय कदम आहे जर आदित्य साहेब तुम्ही जर थोडीशी ताकद दिली तर या उमेदवाराला आम्ही एवढ्या फरकानी निवडून आणू काय पुन्हा ठाकरे परिवारांची गद्दारी करायची हिंमत कोणी करणार नाही आदित्यजी पट्टी मला विनंती आहे थोडीशी मदत करा भावना थोडीशी बघा किती फरकानी निवडून आणतो किती का जी आयुष्याची पहिली निवडणूक लढवली मी त्या चिन्हावर लढवली आणि आज परत धनुष्यबान या निशाणीच्या पक्षात मिळून खूप समाधान वाटतोय असं वाटतोय खरी आज घरी मी परतलोय आणि आज माझ्या आमच्या सर्वनगर चौकीच्या पक्ष प्रदेशाला महाराष्ट्राचे नेते रामदाबाई कदम स्वतः उपस्थित आहेत मी त्यांचे आभार मानतो दादा आपला बिझी शेडून सोडून आज इकडे येऊन आमचा पक्ष बऱ्याचशाला उपस्थित राहिले आणि त्यांचाही मी आभार मानतो आता आज आत पहिलाच दिवस आहे तेव्हा काय जास्त बोलत नाही मोलाला ठीक होत नाही पण ज्या पद्धतीने या विधानसभा क्षेत्राचा दादा विकास करत आहेत ज्या धडाडीने आणि ज्या वेगाने त्याला कोणीच आम्ही नाकारू शकलो नाही आम्ही प्रयत्न केला लढण्याचा पण दादाच्या विकासाच्या समोर शेवटी आम्हाला हरायलाच पडला आणि त्या ज्या पद्धतीने मतदारसंघाचा विकास होत आहे त्याच पद्धतीने नि, त्याच वेगाने नि, शहराचा विकास व्हावा आणि त्याच्यासाठी शहर कमी पडायला कुठे मी कारणीभूत व्हायला नको म्हणून आज मी हे सर्व नगरसेवकांचा कोल आणि जनतेचा कोल आणि जनतेची भावना हे लक्षात ठेवूनच हा निर्णय घेतला संजय राऊत माझे संबंध चांगले होते कुठलाही वाद नाही कुठलाही विवाद नाही काही तक्रार नाही पक्षाबरोबर काही तक्रार नाही हे सर्व भावनिक न होता विकास जो दादाचा थेरी आहे रामदास रामदासभाईची थेर आहे विकास विकास आणि विकास त्या विकासासाठी आपण पण सहभागी होऊया आणि त्या विकासाला आपला कुठंतरी हातभार लागून या तालुक्याचा ता या मतदारसंघाचा ता ता विकास व्हावा म्हणून हा निर्णय घेतलेला आहे आणि याच्या पुढे रामदास भाई आणि योगेश दादांबरोबर ठाम राहण्याचा आणि योगेदा पूर्ण ताकद देण्याचा निर्धार घेतलेला आहे